पण मुळामध्ये साऊथ आफ्रिकन एक सिनेमा आणि शिवाय भगवानदादांच्या जीवनावरती सिनेमा, म्हणजे या दोन्ही अतिशय सुवर्ण संधी म्हणण्यापेक्षा अतिशय रेअर अपॉर्च्युनिटीज आहेत, दुर्मिळ संधी आहेत. तर ह्या हे दोन्ही योग कसे जुळून आले?
खेळ मांडला नावाचा मी सिनेमा केला.
हं.
हा सिनेमा बऱ्याच फेस्टिवल्समध्ये गाजला, समीक्षकांनी उचलून धरला, त्यातली माझी दासूची भूमिका खूप गाजली, मला बरेच अवॉर्ड्स मिळाले. पण या अवॉर्ड्सबरोबर ना मी साऊथ आफ्रिकेच्या एका फेस्टिवलमध्ये हा सिनेमा माझा प्रेझेंट झाला होता, उत्कर्ष फिल्म फेस्टिवल म्हणून.
बर.
आणि त्या फेस्टिवलमध्ये सलास दी यागर नावाच्या डिरेक्टरनी तो माझा परफॉर्मन्स बघितला आणि त्याने मला कॉन्टॅक्ट केला.
ओके. हं.
पण म्हणजे या सिनेमाची पण एक वेगळी अशी गंमत आहे की जेव्हा त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला, म्हणजे मी प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की माझं इंग्लिश फार चांगलं नाही.
हं, हं.
समोरचा माणूस जर इंग्लिशमध्ये बोलत असेल तर मला खूप छान कळतं, पण मला जर बोलायचं म्हटलं तर मी खूप फापलतो.
हं.
आणि हा माझ्या लहानपणापासून मी ज्या शाळेत शिकलो आहे, कदाचित मी कॉन्व्हेंटमध्ये नाही किंवा मुंबई आल्यामध्ये मुंबईमध्ये आल्यानंतर मी त्याच्याकडे लक्ष दिलं नसेल म्हणून असेल कदाचित, पण ही माझी उणीव आहे.
हां. हां.
जेव्हा त्यांचा मला फोन आला तेव्हा मला काहीच कळत नव्हतं ते काय बोलत आहेत. मी फक्त त्यांना एवढंच म्हणालो, जस्ट अ मिनिट, आणि म्हटलं I will send you a message,
हां.
असं मी त्यांना सांगितलं.
हं.
तर त्यांनी तो फोन कट केला. मी धावत धावत माझ्या एका मित्राकडे गेलो, म्हटलं मला असा एक कॉल आला आहे साऊथ आफ्रिकेतनं, आणि म्हटलं ते इंग्लिशमध्ये बोलतायत, मला फारसं कळत नाही आहे ते काय बोलतात, कारण त्यांचा ॲक्सेंट फारच फॉरेनर हे आहे सगळा,
हां. <chuckles> हां. हां. हो, बरोबर आहे. म्हणजे तो इंग्लिश कळणाऱ्या माणसालाही कळत नाही असं असतो.
म्हणजे फारच अगदी होता तो मिस्टर मंगेश देसाई वगैरे वगैरे सगळं विचित्रच होतं ते.
करेक्ट. हां.
मग तो म्हणाला ठीक आहे, कधी कॉल करणार? म्हटलं मी त्यांना एक एस एम एस टाकलेला आहे, तर त्यांना सांगू का आता कॉल करायला? ते म्हणाले सांग.
हां.
मी त्यांना कॉल करायला सांगितलं, त्यांनी कॉल केला, ते माझ्या मित्राशी बोलले आणि मग मित्र त्यांना पुन्हा आंग्ल भाषेत काहीतरी बोलला, त्यांनी फोन कट केला.
हं. हं.
तो म्हणला अरे तुला कळतंय का मंग्या, <laughs> तू तू कोणाशी बोलत होतास, ते तुला काय ऑफर देत आहेत? म्हटलं मला काहीच कळलं नाही.
हां.
साऊथ आफ्रिकेतली एक मूवी आहे जी हॉलिवूड बेस आहे, त्यामध्ये तुझं एक प्रॉमिनंट कॅरेक्टर आहे आणि ते तुला ऑफर देत आहेत इंग्लिश मूवी करायची, ॲक्टिंग करायची आहे तुला तिथे.
हं. वाह!
आणि म्हटलं पण हे शक्य नाही, मला नाही जमणार रे. म्हटलं वेडा आहेस, काही अपॉर्च्युनिटी कोणालाच येत नाही.
हो, खरं आहे.
आणि ते भारतात मला भेटायला आले. फक्त योगायोगाने असं झालं तेव्हा की त्याच्या आधी माझी साऊथ आफ्रिकेमध्येच सेटल झाले राजू तेरवाडकर म्हणून आहेत, त्यांची आणि माझी भेट झाली होती.
हां. बरं.
आणि योगायोगाने असं झालं की ते या फिल्ममध्ये नंतर को प्रोड्युसर म्हणून जॉईन झाले आणि ते त्यांच्याबरोबर भेटायला आले मला इकडे.
बरं. हां.
त्यांनी मला खूप कॉन्फिडन्स दिला.
आणि त्यानंतर दुसरा सिनेमा भगवान दादांवरचा, त्याच्यामध्ये थेट विद्या बालन सोबतीला, हे कसं काय घडलं?
भगवान दादा. माझा अजून एक नंबर आहे, सेल नंबर. त्या सेल नंबरवर एक एस एम एस आला की हॅलो, मी शेखर सरतांडेल, मला तुमच्याशी एका स्क्रिप्टबद्दल बोलायचं आहे, ते तुम्हाला नॅरेट करायचं आहे.
हां. हां. हं.
मी त्यांना भेटायला गेलो त्यांच्या कॉलेजमध्ये. त्यांनी मला एक स्क्रिप्ट ऐकवलं, जे खूप सुंदर स्क्रिप्ट होतं. ते स्क्रिप्ट ऐकतानाच मला सिनेमा समोर डोळ्यासमोर उभा राहिला.
हं.
आणि मग भगवान दादांचा एक अलबेलाचा प्रवास सुरू झाला.
क्या बात है.
त्यांनी माझ्या वाढदिवसाच्या पार्टीमध्ये मी केलेला डान्स बघितला नंतर, आणि ते म्हणाले भगवान दादांचा डान्सच हा आहे.
हां. <chuckles>
आणि मलाही माहिती नाही पूर्वी की नकळतपणे भगवान दादांचा डान्स मी करायचो.
हं.